नमस्कार.
काय सांगाल, आज जे दिवसभरात आजचं मैदान भरवलं आणि ती दुसरं पर्व पण नीट पार पाडलं, त्याबद्दल काय बोल?
एक नंबर मैदान झालंय, काय अडचण नाही कोणाची, व्यवस्थित सगळं, कोणाची तक्रार नाही, काय नाही.
हा.
जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित पार पाडले मैदान.
हा हा अं, मैदानची रूपरेखा, किती गाड्या जमा झाल्या, काय कधी लॉट काढलं काय?
एकावन्न गट पाहिलं, सात सात गट पाहिले सगळं.
हा. हा.
गट सेमी सात पाहिलं.
हा.
फायनल.
अं, ह्यावेळेस काय नवीन उपक्रम मागच्या वेळेस केला तसं?
उपक्रम आहेत की.
काय त्यावेळेस?
ह्यावेळेस अं, गावात आमच्या मंदिरांच्या दोन बांधकाम चालू आहे, त्यांना पावत्या केल्यात मोठ्या.
हा. हा हा हा.
आणि अनाथ आश्रमात एक अं, मोठं नियोजन आहे.
अं, सगळं बक्षीस रोखीत बिकी दिलं ना सगळं आजचं?
सगळं बक्षीस रोख रोख आहे.
हा. मैदान कसं कार पडलं, काय सांगाल तरी पहिल्यापासून?
काय नाही, फाटी यावेळेस चांगली, म्हणजे मागच्या वेळेस जरा अडचणीचा विषय होता, पण यंदा फाटीचं व्यवस्थित नियोजन, चार दिवस नियोजन चालू होतं फाटीचं.
हा.
फाटी ओके करून घेतली होती, त्यामुळे कोणाचीच कुठल्याच बैलवाल्याची काय तक्रार झाली नाही.
हा. की असं आहे का?
विषय नाही काय, कोणाला निकालाबद्दल काही तक्रार नाही किंवा काय नाही, काय नाही.
हा. शेठ नमस्कार.
नमस्ते.
काय कसं मैदान पार पडलं, काय सांगाल?
मैदान एक नंबर पार पडलं.
हा.
बाकी काय सगळं एक नंबर झालं. एकावन्न गट पडलं टोटल सगळं सात सात ना.
हा. हा.
<clears throat> बाकी कुणाची काय तक्रार नाही निकालाबद्दल, ह्याच्याबद्दल काहीच तक्रार नाही कुणाची.
मरीच सर ना, किती वाजता मैदान संपलं आपलं?
अं, पाच साडेपाचला फायनल झाला आपला, साडेपाचला.
गट कितीला झालं काय?
गट साडेतीनला संपलं.
हा.
सेमी चार साडेचार पर्यंत सेमी झालं, पाच साडेचार पर्यंत झालं सेमी.
हा. अं, पर्व तिसरं पण अध्यक्ष बघायला भेटेल ना आपल्याला?
हो, शंभर टक्के.
का ओपन बिपनचं काय रणसंग्राम लवकर असं काय?
बघूया पुढचा पुढं तसं काय विचार केला
तसं काय अजून सांगू शकत नाही.
हा.
नाही, पण पूर्व दोन आजच आहे ते पुढच्या वर्षी.
हे हाय हे चालूच राहणार.
हा.
बेंदूर केसरी जे आहे ते दरवर्षी असणारच.
ओके, हा.
आता ह्याच्यानंतर ओपनचं घ्यायचं काय नाही त्यानंतर ठरवू.
पण वर्ष टू वर्षच ना?
हो हो.
वर्ष टू वर्ष,
आणि ह्याच महिन्यात?
ह्याच महिन्यात
ह्याच महिन्यात.
हा.
बेंद्राच्या अगोदर.
बिनजोड बिनजोड काय नियोजन?
तसं काय नाही अजून.
हा, मग तुमचं आहे तीच पर्व आपलं चालू ठेवणार आहे कंटिन्यू?
आहे ते आपलं.
चालते, ओके. शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.